जळगाव शहरातील सुप्रसिद्ध सरदार वल्लभभाई पटेल हॉल लेवा भवन या ठिकाणी जळगाव शहराचे माजी महापौर विष्णू भंगाळे यांनी ती जागा विकसित करण्यापोटी गेल्या वीस वर्षापूर्वी घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी दर महिन्याला विविध लग्न समारंभ वगैरे हे होत असतात आणि त्यासाठी ते भाडेतत्वावर देत असतात. खरं तर ही जी जागा आहे ही मनपा मालकीची ग्रीन झोनची जागा आहे, ओपन स्पेसची जागा आहे. म्हणजेच या ओपन स्पेसवर संबंधित प्लॉटधारक यांचा प्रथम अधिकार आहे असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी गेम हॉल या प्रायोजनासाठी ही जागा घेऊन त्या ठिकाणी लग्न इत्यादी कमर्शियल कार्यक्रम लावून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भाडे आकारले जातात. तसेच वर्षाकाठी माझं म्हणणं आहे की त्या ठिकाणी किमान शंभर कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात आणि हे शंभर कार्यक्रम म्हणजे शंभर लग्न असले तर दोन दिवसाचे लग्न जर काही इथे असले तर ऐंशी हजार ते एक लाख रुपये भाडं आकारतात. म्हणजे वर्षाकाठी त्यांना ऐंशी लाख ते एक कोटी रुपये त्या ठिकाणी ते त्याच्यातनं उत्पन्न घेत आहे. तसंच गेल्या वीस वर्षापासून ते त्या ठिकाणी आहे. हा आकडा कोटीच्या घरात आहे. आजपर्यंत विष्णू भंगाळे यांनी केवळ समाजाच्या नावावर राजकारण केलेलं आहे. समाजाच्या नावावर स्वतःचं पोट भरण्याचं काम विष्णू भंगाळे यांनी केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. काल त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की त्या ठिकाणी कुठलाही कमर्शियल वापर होत नाही, परंतु आपण सगळे जळगाव शहरातील रहिवासी आहेत, तालुक्यातील रहिवासी आहेत, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आपण किती लग्नांना सरदार वल्लभभाई पटेल हॉल लेवा भवनला गेलेलो असू. परंतु भंगाळ्यांनी आता समाजाच्या नावावर राजकारण करण्यापेक्षा आपण आजतागायत समाजाला काय दिलं याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आता आलेली. या संस्थेला माझ्या अंदाजे नव्याण्णव वर्षाच्या कराराने ती जागा देण्यात आलेली आहे आणि आजतागायत यांना कुठलाही भरणा मनपाला या बदल्यात यांनी केलेला नाही हे असं समोर आलेलं आहे.
आपण याबाबत काही तक्रार करणार काय?
आपण याबाबत तक्रार कालच माननीय आयुक्त महोदयांना केलेली आहे आणि याबाबत सविस्तर तक्रार देखील आपण आता दाखल करणार आहे आणि याची न्यायालयीन लढाई आपण लढणार आहे. दुसरा मुद्दा जो होता, गांधी उद्यानाजवळ ज्या पद्धतीने विष्णू भंगाळेंनी तिथल्या गोरगरीब कष्टकरी हातावर पोट भरणाऱ्या हॉकर्सला ज्या पद्धतीने धमकवलं, एका एक विशिष्ट गाडी इतक्या जागेतच लागेल म्हणून त्या ठिकाणी विष्णू भंगाळे स्वतः गेले, त्यांना दमदाटी केली, त्यांच्यावर गेल्या दोन दिवसापासून अतिक्रमणाच्या कारवाया चालू आहे.
तर यामध्ये आपण देखील त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि आपण माझ्या वडिलांप्रमाणे मी हॉकर्स यांची बाजू ठामपणे घेतली आणि गांधी बगीचासमोर जी हॉटेल रुपाली आहे हिच्या बाहेर जी आपल्याला आकर्षित करणारी एल ई डी जी होल्डिंग आहे आणि त्याच्या बाहेर एक लोखंडी होल्डिंग आहे मोठी, तर ह्या दोघं जळगाव मनपाने मला पत्रव्यवहार केलेला आहे की या अनधिकृत आहे. मी मनपा आयुक्तांना विनंती करणार आहे की सामान्य एखादा कोणाचं बॅनर लावलेलं असेल तर आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात, त्यांना कोर्टाची पायरी चढवायला लावतात. माजी महापौर विष्णू भंगाळे यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग करून त्या ठिकाणी गेल्या सात वर्षापासून ही होल्डिंग आहे, त्या ठिकाणी मनपाने कधीही नोटीस बजावली नाही. आता गेल्या मी तक्रार केल्यानंतरच्या सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी मनपाने ही नोटीस बजावलेली आहे त्यांना. परंतु माझी मागणी राहणार आहे की त्यांच्याकडनं गेल्या सात वर्षाचे त्यांचे G P S photo, Google photo हे काढावे, त्याच्या आधारावर दहा साक्षीदार यांचे जबाब महानगरपालिकेने नोंदवावे आणि त्यांच्याकडनं कर आकारणी व्हावी, त्यांच्याकडनं ते व्याज वसूल केलं जावं आणि एवढंच नाही तर सगळ्यात पहिले महानगरपालिकेने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करावी, ही माझी विनंती राहणार आहे.
तिथं फक्त एल ई डीच आहे का काही अजून काय बॅनर्स वगैरे पण आहेत तिथं?
तिथे एकूण तीन होल्डिंग आहेत. एक लोखंडी होल्डिंग दोन मजली आहे, त्याच्या बाजूला एक एल ई डी होल्डिंग आहे आणि त्याच्यावरती अजून तिसऱ्या मजल्यावरून एक होल्डिंग आहे लोखंडी. या तिघांची आपण तक्रार केलेली आहे. याबाबत जळगाव शहर महानगरपालिकेने त्यांना नोटीस काढण्यात आलेली आहे.
आता येणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत, तर आपले काही राजकीय याच्यामध्ये स्वारस्य आहे का, त्यामुळे आपण या तक्रारी केल्यात का?
मी काल विष्णू भंगाळेंनी मला आव्हान केलेलं आहे की समोरासमोर येऊन लढावं. विष्णू भंगाळेंविरोधात न्यायालयीन लढा हा आता खूप मोठ्या पातळीवर होणार आहे आणि आम्ही एकही अर्ज गोपनीय केलेला नाही. मी रीतसर माझ्या नावाने माझ्या सहीनिशी मी अर्ज केलेला आहे. आम्ही समोरच येऊन लढतो. आमच्या घराचं नाव हे समोर येऊन लढणाऱ्यांमध्येच येतं. आम्ही सर्वपक्षीय नाही, आम्ही भूखंड लाटून त्या ठिकाणी श्रीखंड खाणाऱ्यांमधले नाही आणि यामुळे येत्या काळात आम्ही त्यांच्या विरोधात लढणार आहे. परंतु याच्यामध्ये राजकीय काही नाही. मला जनतेला हेच कळवून द्यायचं आहे की भंगाळे कुटुंब कशा पद्धतीने समाजाच्या नावावर राजकारण करतं किंवा आपलं पोट भरण्याचं कशा पद्धतीने काम करतं हेच मला या निमित्तानं दाखवून द्यायचं आहे.
ठीक.